चाय पाण्याचा टाईम झाला आहे आमचा. सकाळपासून आम्ही भात कापतोय, करापलोय मी उन्हामध्ये. भात पण करापला आहे आता एवढा उन्हामध्ये. थंडीची सीझन चालू आहे. आता पाऊस चालू आहे का थंडी चालू झाली आहे काय माहिती नाही, पण भात आमचा एकदम खराब अवस्थेमध्ये आहे. हे आमचा मित्र विनोद, हे आमच्या वाडीवरले. आणि हा काकूचा शेत आहे.
कोण गावचे आले आहे तिकडे?
हा.
काम करायला.
काम करायला. पुढं आपण बघूया भात कसे कापतात ते. विनोद, चाय झाली काय तुझी?
झाले, झाले.
चला मग, बसलोस कशाला? उठ, चल, चाय काम कर, चल. चला, आता आम्ही भात कापतोय.
आटपला? आटपून आली?
हो, ठेव, ठेव. मित्रांनो, अजून पण बघा, आमच्या शेतामध्ये पाणी आहे संपूर्ण, संपूर्ण पाणथळ शेती आहे, तरी पण आम्ही हा भात कापतोय. भाताची अवस्था एकदम बेकार आहे. आता भात कसा घेऊन जायचा प्रश्न पडलाय, तरी केलाय आम्ही. मित्रांनो, ज्या शेत आम्ही कापतोय त्या काकूंचं आहे. काकू, तुझं नाव काय?
दर्शना दत्ताराम बिजन.
आणि काकू, तुझं नाव काय?
कुणाचा?
तुझा.
माझा चंद्रभागा महादेव कोबनाथ.
हां, हे आम्ही आहेत ह्या शेतामध्ये काम करतोय, त्या चिखलामध्ये, आणि भात नेतोय आता. तुम्ही बघा, आम्ही काम करतोय.
हां.
<laughs>